नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. नवज्योत शिक्षण प्रसारक मंडळ, बुलढाणा, शिव साई ज्ञानपीठ अँड युनिव्हर्सल स्कूल, Buldhana and इंग्लिश मिडीयम स्कूल. मित्रांनो, ही शाळा इंग्लिश मिडियम शाळा आहे. We seek dedicated and passionate faculties to motivate and guide, a flair for teaching and passion for learning. We want you to be a part of our institute. Serial number 1, post पदाचे नाव प्री प्रायमरी. प्री प्रायमरी शिक्षकाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता Montessori trained teachers oblique DTEd. Vacancies एकूण सहा जागा. त्यानंतर सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव PRT, primary teacher. Qualification, शैक्षणिक पात्रता विषय दिले आहे इंग्लिश, मॅथ्स, सायन्स आणि शैक्षणिक पात्रता आहे BSc oblique D.Ed oblique DTEd. एकूण सहा जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, पोस्ट पदाचे नाव TGT, trained graduate teacher. शैक्षणिक पात्रता विषय दिले आहे English, maths, science, social science आणि शैक्षणिक पात्रता आहे BA oblique BSc oblique B.Ed. एकूण चार जागा. त्यानंतर सिरियल नंबर 4, पोस्ट पदाचे नाव sports teacher. Qualification BPEd or with relevant qualification and experience, male oblique female, part time oblique full time. या ठिकाणी स्पोर्ट टीचर या शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. पुरुष किंवा महिला चालेल. पार्ट टाईम ही पोस्ट भरण्यात येईल किंवा फुल टाईम भरण्यात येईल. एकूण दोन जागा. सिरियल नंबर 5, पोस्ट पदाचे नाव अटेंडंट. या ठिकाणी फिमेलची जागा भरणार आहे अटेंडंट म्हणून, महिलाकरता जागा आहे. एकूण सहा जागा या ठिकाणी महिला अटेंडंटच्या भरण्यात येणार आहेत. इन्फॉर्मेशन, सूचना. 1, fluency in English is expected. इंग्रजीमध्ये कम्युनिकेशन करणे किंवा इंग्रजीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. 2, experienced candidates will be preferred. अनुभवी उमेदवारांना या शाळेवर प्राधान्य देण्यात येईल. 3, apply to the principal in person with resume, handwritten application along with true copies of essential documents and one recent colour photograph. तर प्रिन्सिपलच्या नावाने अर्ज सादर करायचा आहे. अर्जासोबत रिझ्यूम, त्याचबरोबर true copies of essential documents, महत्त्वाच्या शैक्षणिक डॉक्युमेंट्स आणि एक नुकताच काढलेला कलर फोटोग्राफ, रंगीत छायाचित्र जोडायचे आहे आणि प्रिन्सिपलच्या नावाने हँड रिटन अप्लिकेशनसोबतच ट्रू कॉपीज शैक्षणिक डॉक्युमेंट्स तसेच रिझ्यूम आणि एक कलर रंगीत छायाचित्र नुकतीच काढलेले जोडायचे आहे. 4, competitive Salary commensurate with qualification and experience. Only resume send on WhatsApp or email. सूचना दिली आहे, केवळ रिझ्यूम पाठवायचे आहे व्हॉट्सॲप किंवा ईमेलवरती. व्हेन्यू ठिकाण दिली आहे शिवसाई ज्ञानपीठ स्कूल, तुलसीनगर, बुलढाणा. डेट आहे 18/3/2025, म्हणजेच 18 मार्च 2025. टाईम वेळ दिला आहे 11 AM, 11 AM, म्हणजे सकाळच्या 11 वाजता. ईमेल ID दिला आहे navjotshikshan1994@gmail.com. Mobile number, संपर्क क्रमांक दिला आहे पहिला 8390354555. दुसरा संपर्क क्रमांक दिला आहे 8554988766. जाहिरात क्रमांक 2, प्रेरणा सेवा मंडल्स. शाळेचे नाव प्रेरणा international school. Affiliation number, UDISE number, address आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Serial number 1, 2, 3, 4, 5, post TGT. तर अनुक्रमांक 1 ते 5 TGT करिता आहे. पद ट्रेन ग्रॅज्युएट टीचर. सब्जेक्ट आहे इंग्लिश, एक जागा. Qualification BA oblique MA English plus B.Ed. त्यानंतरचा विषय आहे सायन्स, एक जागा. शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc physics plus B.Ed. त्यानंतरचा विषय आहे सोशल सायन्स, एक जागा. शैक्षणिक पात्रता BA oblique MA history oblique economics oblique political science oblique geography plus B.Ed. त्यानंतर आहे विषय PTI, एक जागा. शैक्षणिक पात्रता BPEd oblique MPEd. त्यानंतरचा विषय आहे जर्मन, एक जागा. शैक्षणिक पात्रता जर्मन लँग्वेज कोर्स. त्यानंतर आहे serial number 6, 7, 8, 9, 10, PRT, primary टीचरची जागा आहे. सब्जेक्ट आहे इंग्लिश, एक जागा. शैक्षणिक पात्रता BA D.Ed oblique B.Ed. त्यानंतरचा विषय आहे प्रायमरी टीचरसाठी सोशल सायन्स, एक जागा. शैक्षणिक पात्रता BA D.Ed oblique B.Ed. त्यानंतरचा विषय आहे स्पोकन इंग्लिश, एक जागा. शैक्षणिक पात्रता MA English. त्यानंतरचा विषय आहे मदर टीचर, एक जागा. शैक्षणिक पात्रता BA oblique BSc oblique BCom B.Ed. त्यानंतरचा विषय आहे म्युझिक, एक जागा. शैक्षणिक पात्रता विशारद, म्युझिक विशारद. त्यानंतर आहे सिरियल नंबर 11, पदाचे नाव काउन्सिलर, एकूण दोन जागा. शैक्षणिक पात्रता BA oblique BCom oblique BSc Admission MA psychology. Information सूचना. Note 1: Walk in interview on 18/3/2025 at 9 AM to 1 PM at Prerna International School, Vihirgaon, Umred Road, Nagpur. म्हणजेच या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखत घेतल्या जाणार आहे येत्या 18 मार्च 2025ला. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 9 वाजेपासून ते दुपारचे 1 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे प्रेरणा इंटरनॅशनल स्कूल, विहीरगाव, उमरेड रोड, नागपूर. 2. Suitably qualified candidates with 50% marks at graduation should apply. तर ज्या उमेदवारांना 50% मार्क्स ग्रॅज्युएशनला आहे, अशा उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. 3. Entire schooling through English medium as well as good communication is essential. तर पहा, या ठिकाणी एंटायर स्कूलिंग थ्रू इंग्लिश मिडियममधून झालेलं असावं, त्याचबरोबर good communication in English is essential. त्यानंतर शेवटचा मुद्दा, application written in candidate's own handwriting along with photocopies of relevant certificates, marksheets and recent passport size photograph to be submitted at the time of interview. तर या ठिकाणी अर्ज सादर करत असताना अर्ज उमेदवारांनी स्वतःच्या स्वहस्ताक्षरात लिहायचा आहे आणि या अर्जासोबत फोटोकॉपीज ऑफ शैक्षणिक कागदपत्राच्या जोडायच्या आहे, साक्षांकित प्रतीच, मार्कशीट आहे आणि रिसेंट पासपोर्ट साईज फोटोग्राफ, नुकताच काढलेला फोटोग्राफसुद्धा लावायचा आहे. To be submitted at the time of interview. मुलाखतीच्या वेळी हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला जोडायचे आहे अर्जाला. President Professor R. C. Gulane, Secretary Doctor S. C. Gulane, CEO Miss Abhilasha Gudde. जाहिरात क्रमांक 3, शैक्षणिक जाहिरात, धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संजीवन शिक्षण संस्था मांढळद्वारा संचालित. मित्रांनो, ही जाहिरात धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संजीवन शिक्षण संस्था मांढळ येथील आहे. करुणा मुलींचे वसतिगृह, मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर. तर या ठिकाणी संजीवन शिक्षण संस्था मांढळद्वारा संचालित करुणा मुलींचे वसतिगृह, मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर. पाहिजेत अनुक्रमांक 1, पद चौकीदार. चौकीदार या पदाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या किंवा संख्या एक जागा. पात्रता SSC pass oblique नापास, म्हणजेच मॅट्रिक किंवा 10वी पास किंवा नापास असेल तरी चालेल. इन्फॉर्मेशन सूचना. तरी इच्छुक उमेदवारांनी शनिवार दिनांक 22/3/2025 म्हणजेच 22 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते 5 वाजताच्या वेळेत महामायादेवी विद्यालय, मांढळ येथील शाळेच्या कार्यालयात मूळ कागदपत्रांसहित स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर उमेदवारांना सूचना आहे, मुलाखतीची तारीख दिली आहे 22 मार्च 2025 रोजी सकाळी मुलाखत घेतल्या जाणार आहे. सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळचे 5 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे महामायादेवी विद्यालय, मांढळ येथील शाळेच्या कार्यालयात, ऑफिसमध्ये. मूळ कागदपत्रांसहित, ओरिजिनल डॉक्युमेंटसहित स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, संजीवन शिक्षण संस्था, मांढळ, तालुका कुही, जिल्हा नागपूर. जाहिरात क्रमांक 4, समर्थ शिक्षण प्रसारक मंडल्स. शाळेचे नाव युनिक इंटरनॅशनल स्कूल आणि हा ॲड्रेस दिला आहे. टीचिंग स्टाफ रिक्वायर्ड. या ठिकाणी टीचिंग स्टाफ पाहिजेत किंवा टीचिंग स्टाफ भरण्यात येत आहे. सिरियल नंबर 1, क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, subject mathematics oblique science, post एकूण चार जागा. सिरियल नंबर 2, शैक्षणिक पात्रता MA oblique MSc B.Ed, म्हणजेच MA B.Ed चालेल किंवा MSc B.Ed चालेल. सब्जेक्ट विषय इंग्लिश, इंग्रजी विषय, एकूण चार जागा. सिरियल नंबर 3, शैक्षणिक पात्रता BA oblique MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed चालेल. सब्जेक्ट विषय social science SST, social studies, एकूण चार जागा. त्यानंतर सिरियल नंबर 4, शैक्षणिक पात्रता qualification BA oblique B.Com oblique BSc B.Ed, म्हणजे BA B.Ed चालेल, BCom B.Ed चालेल किंवा BSc B.Ed. Primary teacher, primary टीचरच्या जागा आहे. सब्जेक्ट ऑल सब्जेक्ट, सर्वच विषयाकरिता ही जागा आहे. एकूण 10 जागा प्रायमरी टीचरच्या. त्यानंतर आहे serial number 5, qualification pre primary oblique NTT oblique TTC, subject all subjects, एकूण दोन जागा. त्यानंतर serial number 6, qualification BPEd oblique MPEd. या ठिकाणी BPEd असेल तरी चालेल किंवा MPEd असेल तरी चालेल. सब्जेक्ट स्पोर्ट्स, स्पोर्ट्स विषयाची जागा भरण्यात येणार आहे सिरियल नंबर 6मध्ये, एकूण दोन जागा. त्यानंतर serial number 7, qualification degree oblique diploma in art oblique craft, subject drawing, चित्रकला, एकूण दोन जागा. त्यानंतर serial number 8, qualification relevant music qualification, विषय म्युझिक, संगीत, एकूण दोन जागा. त्यानंतर सिरियल नंबर 9, शैक्षणिक पात्रता relevant certification, subject activity coach, एक जागा. त्यानंतर serial number 10, qualification relevant certification, subject विषय रायफल शूटिंग कोच, एक जागा. त्यानंतर सिरियल नंबर 11, पदाचे नाव पिऊन, एकूण दोन जागा. त्यानंतर आहे सिरियल नंबर 12, पदाचे नाव ड्रायव्हर, एकूण चार जागा. त्यानंतर सिरियल नंबर 13, 13, पदाचे नाव हाऊसकीपिंग स्टाफ, मौसी, एकूण पाच जागा. इन्फॉर्मेशन, सूचना. 1, experienced candidates with strong English communication skills and computer proficiency will be preferred. तर या ठिकाणी अनुभवी उमेदवारांना, की ज्या उमेदवारांना स्ट्रॉंग इंग्लिश कम्युनिकेशन येत असेल आणि कम्प्युटर प्रोफिशियन्सी आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. Competitive salary, contributory benefits.
2, submit your resume in person or by post during office hours. तर तुम्ही वैयक्तिकरित्यासुद्धा सबमिट करू शकता रिझ्यूम किंवा बाय पोस्टने सुद्धा पाठवू शकता ऑफिस अवर्समध्ये, ऑफिसच्या वेळेमध्ये. 3, only shortlisted candidates will be called for an interview. मुलाखतीकरिता shortlisted उमेदवारांना बोलावण्यात येणार आहे. फॉलोइंग ॲड्रेस फॉर कम्युनिकेशन. संपर्क साधण्यासाठी खाली दिलेला पत्ता किंवा ॲड्रेस दिला आहे. हा SN 46/18A, Malwadi वस्ती, लोहेगाव, पुणे 411047. ईमेल ॲड्रेस दिला आहे. फोन नंबर आहे. पहिला संपर्क क्रमांक 9206057777/9373459929 हा दुसरा संपर्क क्रमांक.